नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, देवाभाऊला देवा तूच सांगचं आव्हान शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरुद्ध भाजप यांच्या जाहिरातबाजीचं युद्ध सुरू झालेलं आहे. देवाभाऊची जाहिरात गाजते न गाजते तोच त्याला पर्याय म्हणून देवा तूच सांग याचं आव्हान शरद पवारांनी दिलेलं आहे. शरद पवार NCP versus BJP असं हे बॅनरबाजीचं युद्ध पेटलेलं आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भाजपकडून सुरू असलेल्या देवाभाऊ कॅम्पेनला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देवा तूच सांग ना या कॅम्पेनच्या माध्यमातून टार्गेट करण्यात आलेला आहे. त्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये देवाभाऊला टक्कर देण्याची ताकद आता शरद पवारांमध्येच आहे का काय? कारण शरद पवार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे, जे दिवाळीनंतर निवडणुका होणार आहेत, सुप्रीम कोर्टाने तसे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं सर्वच पक्षाने निवडणुकीची तयारी जोरात सुरू केलेली आहे. निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडी निवडणुका सोहळावर लढवणार की एकत्रित निवडणुका लढवणार याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. तर दुसरीकडे राज्यातील राजकारण गेल्या काही महिन्यापासून भाजपकडून सुरू असलेल्या देवाभाऊ कॅम्पेनला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देवा तूच सांगना या कॅम्पेनच्या माध्यमातून टार्गेट करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व घटना घडामोडींवर येत्या काळात राज्यातील वातावरण चांगले स्थापणार आहे. त्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे की नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकांची प्रभाग रचना नव्याने झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जाहिरातबाजीच्या माध्यमातून भाजप आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक नवीन युद्ध सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. भाजपने आपल्या प्रचारासाठी देवाभाऊ ही संकल्पना वापरली, जी जनतेच्या समस्यांवर देवाभाऊ कसा उपाय करेल हे दर्शविते. याला उत्तर म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने देवा तूच सांगना ही जाहिरात आणलेली आहे. या जाहिरातीतून त्यांनी भाजपच्या आश्वासनांवर आणि सरकारच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि हे विरोधी पक्षाचं काम आहे. आणि देवा तूच सांग या घोषणेद्वारे त्यांनी जनतेलाच प्रश्न विचारलेला आहे. जणू काही सरकारची कामगिरी इतकी निराशाजनक आहे की आता देवच यावर उत्तर देऊ शकतो. त्यामुळं दोन्ही पक्षामध्ये जाहिरातबाजीची तीव्र स्पर्धा सुरू झाली असून येत्या काळात ही लढाई अधिकच आक्रमक होण्याची शक्यता आहे. ही केवळ जाहिरात नसून जनतेच्या मनात कोण अधिक विश्वासार्ह आहे हे सिद्ध करण्याची दोन्ही पक्षाची धडपड आहे असं आपण म्हणू शकतो. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर भाजपकडून देवाभाऊ कॅम्पेन राज्यभर राबवले होते. काही वृत्तपत्रे राज्यभरात बॅनरच्या माध्यमातून केलेल्या जाहिरातीवरून टीका केलेली होती. अशातच देवाभाऊंच्या टीकेला म्हणजे आता देवा तूच सांगच्या जाहिरातीने उत्तर देण्यात आल्याची चर्चा आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विविध दैनिकांमध्ये जाहिराती देण्यात आल्या आहेत. या जाहिरातीमध्ये शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा कायदा, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमध्ये झालेलं नुकसान, लाडक्या बहिणीच्या 2100 रुपये, युवकांना नोकरी आणि असुरक्षित महिला यासारख्या प्रश्नांवर सरकारला प्रश्न विचारण्यात आले आहेत. देवा तूच सांग असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रश्नाची उत्तरे कधी मिळणार असा सवाल करण्यात आलेला आहे. आणि त्यासोबतच या प्रश्नांची उत्तरे मिळण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. सोमवारी नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा भव्य आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. विविध दैनिकांमध्ये या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. हा मोर्चा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि त्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काढण्यात येत आहे. आमच्या पक्षाने दिलेली जाहिरात आहे. आम्ही स्वयंघोषित देवाला याबाबत बोलत नाही. आम्ही आमच्या देवाबाबत विठ्ठलाला साकडे घालत आहोत, साकडं घातलेलं आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील आमदाराला सांगण्यात आले होते देवाभाऊ जाहिरात लावा, मात्र नाव कुठेच छापलेलं नव्हतं. आमची जाहिरात बघा, आम्ही आमचं नाव छापलं आहे, त्यांनी नाव छापलेले नाही. याचा अर्थ मेगा इंजिनिअरिंग कंपनीने जाहिरात दिली का असाही प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसने विचारलेला आहे. कारण 190 कोटी रुपये मेगा इंजिनिअरिंग कंपनीचे सरकारने माफ केलेले आहेत. जे कोकणात दादांच्या पक्षाच्या नेत्यांनी जाहिरात लावलेली आहे, भविष्यात ते त्यांच्यासोबत राहणार नाहीत. महिला आणि बालकल्याण खात्याचा संबंध असू शकतो, कारण दादांच्या पक्षाचे कोकणातील नेते यांची भाजपसोबत जास्त जवळीक आणि दादांचे पोस्टर कमी, देवाभाऊचे पोस्टर त्यांनी जास्त लावले असल्याचा आरोपही रोहित पवार यांनी या निमित्ताने केलेला आहे. त्यामुळे येत्या काळात या दोन पक्षातील आंतरवाद सिगेला पोहोचण्याची शक्यता आहे. देवाभाऊला देवा तूच वाचव तूच सांग असं आव्हान देण्यात आल्यानंतर आता येत्या काळात भाजपकडून या टीकेला कशा प्रकारे उत्तर दिलं जाणार याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. मित्र हो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? ही बॅनरबाजी कशी आहे आणि याला उत्तर जे शरद पवार हे सुद्धा मुत्सद्दी राजकारणी आहेत. शरद पवार चाणक्य का देवाभाऊ चाणक्य अशी मागच्या 10 वर्षापासून चर्चा सातत्याने होते आहे. देवाभाऊ मी पुन्हा येईल याला उत्तर शरद पवारांनी पावसात प्रचार करून दिला आणि मग देवाभाऊंनी शरद पवारांना व्याजासकट उत्तर दिलं अजितदादाला आपल्या पक्षात घेऊन. अशी सगळी चर्चा होत असताना ही आता बॅनरबाजीची चर्चा नव्याने सुरू झालेली आहे. तर आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनल नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.